सारंग शेटला विचारा सगळं.
घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची जी नारायणगावची तेरा एकर जागा आहे, अनेक दिवस जागा ही पडीक होती. काही दिवसांपूर्वी इथं धनाली मेथी लिलाव सुरू झाला होता. आता पुन्हा इथं शेड बांधलेले आहेत. काय नेमकं नियोजन आहे?
ॲक्च्युली काय होतं साहेब, जी आपली साडेसात एकर जी टोमॅटो मार्केटची जागा आहे ती ॲक्च्युली कमी पडत होती. सकाळी सकाळी टोमॅटो माल यायचा आणि यावर्षी तुम्ही जर पाहिलं असेल तर पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजारपर्यंत दिवसाला एका एका क्रेट आलेले आहेत. ती तिथं निलाव प्रक्रिया व्हायची. नंतर दुपारी तरकारी मार्केट चालू होते, तिथं त्यांची निलाव प्रक्रिया व्हायची. आणि तरकारीचा सुद्धा माल तुम्ही एक आवक लक्षात घ्या, मागच्या वर्षीपेक्षा थोडं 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 वाढत चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी धनामेथी, आणि धनामेथी यावर्षी जास्त प्रमाणात होती. साडेतीन लाख, चार लाख, साडेचार लाख, पाच पाच लाखापर्यंत जुड्यांची आवक झाली. तीन तीन मार्केट एका मार्केटमध्ये अतिशय म्हणजे जागेची म्हणजे त्यांना कमी पडत होती. त्याच्यामुळं मग धनामेथीवाल्यांना समजा टोमॅटो मार्केट जास्त असलं का टोमॅटोचा माल निघून जात नव्हता, मग धनामेथीवाल्यांना माल टाकायला अडचण यायची. त्याच्यामुळे टोमॅटोचे व्यापारी, टोमॅटोचे शेतकरी, धनामेथीचे शेतकरी, पुन्हा ते धनामेथीचे जे आडतदार आहेत ते तरकारीचे, यांच्या यांच्यामध्ये थोडंसं जरा थोडंसं बाचाबाची व्हायला लागली होती. आणि ॲक्च्युली जागा उपलब्ध करून देणं हे सर्वात प्रायोरिटीची गरज होती, कारण तीन ते चार लाख, पाच लाख जोड्यांची आवक म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यासाठी ही जागा आपण इथं तात्पुरत्या स्वरूपाचे जे काय आहेत ते शेड्स आपण उभे केलेले आहेत, जेणेकरून धनामेथीचं मार्केट पूर्ण वरती इकडे भरलं तर टोमॅटोवाल्यांना आणि तरकारीवाल्यांना काही अडचण होणार नाही.
आता या ठिकाणी जे आपण ताडपत्री शेड तयार केले हे नेमके कोणाच्या मालकीचे आहेत?
हे बाजार समितीचे आहेत,
मार्केट
मार्केट कमिटी
मार्केट कमिटीच्या मालकीचे आहेत.
ते आता आपण कोणाला देणार?
हे आता धनामेथीचे जे आडतदार आहेत ना, चार आडतदार आहेत, त्यांना आपण देणार आहे, जेणेकरून जशी आवक आहे त्या पद्धतीने आता एक दोन तीन दिवसात त्याचं आपण हे करणार आहे.
आडतदार आहे आपले, चार आडतदार आहे त्यांना.
आता इथे बाकीच्या सोयी सुविधा म्हणजे पाणी, नंतर रस्ता, लाईट,
आता रस्त्याचा तुम्ही जो
जनरेटर
प्रसाधनगृह.
तुम्ही जो अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे, कारण इकडचं जे मार्केटवरून येणार आहे, समजा नारायणगावातून आलं तर रॉंग वेने यावं लागणार आहे. त्याच्यासाठी आम्ही जे म्हणजे रस्त्याचं जे काम करणार आहे डिपार्टमेंट, त्यांच्याशी पुन्हा आता उद्या आम्ही खासदार साहेबांना पण पत्र देणार आहे, आमदार साहेबांना पण पत्र देणार आहे, जेणेकरून जो सर्व्हिस रोड आहे त्याची लवकरात लवकर काम पूर्ण झालं तर जी होणारी गैरसोय आहे ती आपल्याला टाळता येईल आणि येणाऱ्या वाहनांना म्हणजे रस्ता चांगला उपलब्ध होईल सर्व्हिस रोड लवकरात लवकर झाल्यावरती. आणि पाण्याचा प्रश्न तर पाणी आपण बोरसाठी जागा शोधतोय. त्या दिवशी मला वाटतं एक पानाड्या पण येऊन गेलेला आहे आणि अजून एक दोन तीन पॉईंट भेटले तर आपण बोरचं, आणि जर समजा ते कमी पाणी पाणी जर कमी पडलं तर इथं कुठंतरी इथं एक विहीर आहे, ती समजा पूर्ण आपण पुन्हा जर काही रिकन्स्ट्रक्शन वगैरे करून काही त्यासाठी पाण्याची आपण सोय करतोय. राहिला प्रश्न आता इथं फक्त शेड उभे राहिलेत, तरी पण साधारणतः एक आठ ते दहा दिवस इथं वेळ लागणार आहे. त्याचं कारण असं आहे का वरती जर तुम्ही पाहिलं असाल तर तिकडे थोडेसे ते झऱ्या वगैरे दिसत आहेत, मागं थोडंसं म्हणजे डेव्हलप झालेली जागा नाही, खाली वरती जागा आहे. ते जे डोंगराचं पाणी येणार आहे ते डोंगराचं पाणी जर आलं तर डिरेक्टली शेडमध्ये जाऊ शकतं.
लेवल करायचं.
त्याच्यामुळे आपण इथला मुरमाने सर्व म्हणजे जे शेड्स आहेत त्याच्यामध्ये मुरम टाकणार आहे, जेणेकरून पाणी आतमध्ये गेलं तर तो माल भिजायला नको. शेडच्या साईडने सगळे चर काढणार आहे, जेणेकरून सर्व पाणी खाली तिथं जो खाली आहे ना ओढा, ओढ्यामध्ये आपण तिथं पाणी काढून देणार आहे.
ओढा आहे, ओढा खाली ओढा.
तर या ठिकाणी जे सुरुवातीच्या रस्त्याचा विषय आहे तो नेमका प्रत्यक्षात मार्गी कसा लागेल आणि नारायणगावकडनं जी वाहनं येणार आहेत ती येऊ शकतात, परंतु मांजरवाडीकडनं जी वाहनं येणार त्यांना वळायला जागाच नाही, एक किलोमीटर पुढे जाऊन मग वळावं लागणार आहे.
एक ला वळावं लागेल.
कशी व्यवस्था?
आता तिथं जो डिवायडर आहे तिथूनच रॉंग वेने सध्या यावं लागणार आहे. आता इकडनं इकडनं जे इकडनं जे समजा वाहनं येणार आहेत तर आपण तुम्ही पाहिलं असेल तर समजा आळे फाट्यापासून तर नाशिककडे जाताना काही काही ठिकाणी रस्त्याचे कामं केलेले आहे, काही ठिकाणी बॅरिगेट्स लावून थोडासा वाहनाचा स्पीड कमी करून थोडंसं ते डायव्हर्ट केलेलं आहे.
तिथं अपघात होण्याची दाट शक्यता आहे.
त्याच पद्धतीने आम्ही ह्या मंचरच्या साईडला थोडे थोडे एक दोन ठिकाणी बॅरिगेट्स लावणार आहे आणि थोडेसे फ्लेक्स वगैरे लावले का पुढं मार्केटची म्हणजे हे सुरू आहे त्याच्यामुळे थोडा स्पीड कमी करून इकडनं आणि सर्वात प्रायोरिटीवरती आम्ही सर्व सर्व्हिस रोड होण्यासाठी आम्ही प्रायोरिटीवरती त्याचा पाठपुरावा करणार आहे, जेणेकरून आपल्या मार्केटला अडचण येणार नाही.
चालू आहे.
आणि सर्व्हिस रोडचा उपयोग काय होणार? कळंबकडनं येणारी वाहनं तिकडनं येतील,
हो बरोबर.
तसं आम्ही त्यांना याचं पण निवेदन दिलेलं आहे का बाबा सर्व्हिस रोड जरी झाला तरी पण हे पण तुम्ही जे म्हणालात मांजरवाडीकडनं जर समजा इथं जर तो रस्त्याचा डिवायडर जर फोडून जर तिथं जर टर्नसाठी जर आम्हाला परमिशन भेटली तर आमचा हो दु-, दुभाजक आम्हाला त्याची आम्ही त्याच्यासाठी सुद्धा पाठपुरावा चाललेला आहे.
रस्ता दुभाजक. आता या ठिकाणी हे सगळं मोकळ्या जागेवर धना मेथी लिलाव होणार आहे. पाऊस नाही आला तर उघड्या होणार होणार आहे. जागा खूप चांगली आहे, पाऊस पडला तर शेडमध्ये.
हो,
इथे बाकीच्या सोयी सुविधा किंवा इथे पुढे कंपाऊंड करणार का, इथे कर्मचारी असणार का,
हो.
इथं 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 पुढच्या बाजूला जर पाहिलं तर ते सर्व्हिस रोडचं काम चालू आहे, तरी पण आम्ही तिथं पुढच्या बाजूला कंपाऊंड करणार आहे.
वॉचमन वगैरे?
एक गेट राहिला म्हणजे दिवसभर बंद राहील, जेणेकरून चोऱ्या वगैरे होणार नाही. जसं मागच्या वेळी एक मार्केटमध्ये घटना घडली होती, एक जो गुन्हेगार होता तो एका व्यापाऱ्याच्या मागे कोयताच घेऊन लागला होता. त्याच्यामुळे अशा घटना टाळण्यासाठी आणि पुढे इकड आणि ह्या साईडला इकडे ऑलरेडी एक कंपाऊंड आहे आणि पाठीमागच्या साईडला पण अजून काम चाललेलं आहे. हळूहळू हळूहळू सर्व म्हणजे ज्या ज्या काय हळूहळू डेव्हलप होणार आणि ज्या ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या आम्ही प्रायोरिटीवरती साहेब आम्ही करणार आहेत.
डेव्हलप
आता हे किती एकर क्षेत्र आहे?
ते
हे तेरा एकर क्षेत्र आहे.
आता या ठिकाणी हाय व्होल्टेजची एक लाईन गेलेली आहे, मागच्या बाजूला तीन लाईनी गेलेल्या आहेत.
हो,
ते सगळ्या लाईन शिफ्ट कधी होणार?
आता हळूहळू हळूहळू हळू डेव्हलपमेंट चालू आहे.
अं, कालच कालच एम एस सी बीचे अधिकारी अ, पाहून गेले मंचर शाखेचे, तर ते आता वीस पंधरा ते वीस दिवसात आपल्याला मंजुरी देऊन मग काम चालू होईल.
आम्ही त्याचं हे पण केलंय वाटतं,
ते बाजार समितीने मंजुरी आलेली आहे आमची, फक्त एम एस सी बीची वन पॉईंट थ्रीची मंजुरी बाकी आहे ती.
आता हे शेडच्या मागच्या बाजूला सगळे खड्डे आहेत, ते बुजवणार किंवा तिथं काय करणार?
हां हां
किंवा इथं सुद्धा काही ठिकाणी खाच खळगे आहेत, ते सगळे लेवल करणार.
लेवल करणार त्याचे. हो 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 येस,
ते मागच्या बाजूचे खड्ड्याची लेवल करणार आहे. आणि इथं जसं शेडला मुरम वगैरे टाकून रस्त्याला, कारण आता पाऊस ठीक आहे आता नाहीये किंवा नंतर होईल नाही माहित नाही, परतीचा पाऊस किती होतोय त्याच्यानुसार जर गाड्या गुंतल्या तर काढणं अवघड जाईल.
मुरुम टाकणार आहे
जिथं जिथं गरज आहे जिथं जिथं खड्डे तिथं सर्व मुरम वगैरे टाकून आहे ना ते व्यवस्थित त्याचं घट्ट करणार आहे सर्व जमीन. इथं
तर धना मेथी लिलाव या ठिकाणी प्रत्यक्षात सुरू कधी होणार?
सुरू एक साधारणतः एक सात ते आठ दिवस लागतील काम व्हायला. सात
दहा
म्हणजे
ते आठ दिवसात झालं.
दिवसानंतर
आज तारीख आहे एकोणीस,
एकोणीस
आज एकोणीस तारीख आहे, साधारणतः अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या आसपास किंवा मग दसरा दोन दिवसांनी लगेच त्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही चालू करायचा विचार आहे.
दसऱ्याला असं असं चालू करायचा विचार आहे.
म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या आत इथलं धनामेथी लिलाव सुरू
हो हो चालू
हो हो काम
होईल.
चालू चालू झालं म्हणजे झालेलं असेलच असा एवढा प्रयत्न एवढा प्रयत्न चालू आहे आमचा.
चालूच करायचं. शेडचं काम. हो.
आता नारायणगावचं जे आपलं सात साडेसात एकरमध्ये जे तिथेच धनामेथी लिलाव, तिथेच तरकारी, तिथेच टोमॅटो लिलाव, व्यापाऱ्यांची सुद्धा खूप कुचंबना होते.
सरकारी.
हो हो हो
बरोबर.
इकडं कसं नियोजन असेल?
आता इकडं कसं राहणार, प्रत्येक शेडमध्ये एक मापाडी कक्ष काढणार आहे आम्ही, जेणेकरून शेतकऱ्यांना तिथल्या तिथं त्या म्हणजे आडतदाराचा तिथंच पावती, तिथंच पेमेंट वगैरे तिथं सोय होऊन जाईल. एकदा धनामेथी मार्केट खालचं वरती आलं का जे टोमॅटोच्या लांब जाणाऱ्या गाड्या आहेत, समजा दुसऱ्या दिवसाचं दिवसाचं मार्केट आहे, त्यांना पण टायमिंग वगैरे करता येईल. कारण समोर जर धनामेथीचे जे ढीग असतात ते असल्यावरती गाडी काढायला खूप अडचण व्हायची, त्याने त्यामुळं टोमॅटोवाल्यांची अडचण व्हायची आणि धनामेथी मार्केट लगेच चालू झाल्यामुळे तरकारीवाल्यांची अडचण व्हायची, तिथं समोर ढीग असायचे ना. आता तरकारीचं जर थोडीशी अजून जागा कमी पडते, थोडीशी आम्ही टोमॅटो सीझन कमी झाले, पुढच्या साईडचे थोडेसे शेड्स त्यांना वाढून जेणेकरून आपल्याला एक साधारणतः दिवसाला हजार पंधराशे डागाची आवक कशी वाढवता येईल प्रत्येक दिवसाला, जागेअभावी जी जी आवक समजा दुसरीकडे जात होती त्याच्यासाठी आता आम्ही प्रयत्न करणार आहे. म्हणजे टोमॅटोवाल्यांचा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे, तरकारीवाल्यांचा करायचा आहे आणि धनामेथीवाल्यांचा पण करायचा आहे.
तरकारी माल ज्या ठिकाणी आपण विक्री करतो तो सेल हॉल आहे, त्याच्या पुढे तुम्ही काही पत्रे बसवले तरी देखील शेतकऱ्यांचा माल पावसामध्ये राहतो, तो भिजतो, उन्हामध्ये राहतो.
हम्म हम्म आता मध्यंतरी आवकच भरपूर मोठ्या प्रमाणावरती होत होती, त्याच्यामुळे ते होत होती. म्हणूनच तुम्हाला आता जसं म्हटलं साहेब, एकदा धनामेथी मार्केटवरती आलं, टोमॅटो सीझन पण आता थोडासा कमी होत चाललेला आहे. मग काही टोमॅटोचे जे व्यापाऱ्यांचे समजा गाळे तर त्यांना तात्पुरता माल टाकायला आपण तिथं देणार, जेणेकरून त्यांचा माल भिजणार नाही.
व्यवस्था करून
आणि जे व्यापारी समजा टोमॅटोचे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये भरायला गेले त्यांच्या जागेवरती त्या समोरच्या टोमॅटो व्यापाऱ्यांना माल आपल्याला म्हणजे भरायला जागा आपण उपलब्ध करून देणार आहे.
खाली जागा
मार्केट कमिटीची दहा एकर जागा घेतलेली आहे, त्या ठिकाणी प्रत्यक्षात तिथं कधी कामकाज सुरू होणार?
हम्म. ते आता त्याच्यावरती पणन मंत्र्यांकडे केस चालू आहे, त्याचा निकाल आला का लगेच काम सुरू करणार आहे आपण.
पणन मंत्र्यांनी काय स्टे वगैरे दिलाय?
स्टे वगैरे नाही दिला, पुढची तारीख पडलेली आहे, पण किती पडली काय अजून मला त्याची माहिती नाही आहे.
पण फक्त आर्ग्युमेंट चालू आहे, सुनावणी चालू आहे, कुठलाही स्टे नाही.
हो, आर्ग्युमेंट चालू आहे. हो सुना नाही, स्टे नाही नाही आता तिथं पणन मंत्र्यांचं जर समजा तिथं याच्यात हे चालू आहे तर मग आपण पण लय घाई
ती जागा तुम्ही डेव्हलप का करत नाही?
मोजणी
करण्यात काय अर्थ नाही, मोजणी बाकी आहे त्याची, किंवा मग कंपाऊंड वगैरे म्हणजे सगळं शून्यातून पुन्हा सुरुवात करायची ना.
मोजणीला अर्ज करतो.
आणि तिथं आज ती म्हणजे जमीन आहे, माती आहे, तिथं जर मार्केट वगैरे काय करायचं असेल तर ते पहिले घट्ट म्हणजे खालची जमीन वगैरे सर्व डबल सोलिंग करून ते सर्व मजबूत करायला लागेल, कॉन्क्रीट करायला लागेल, तिथं शेडच्या परवानगी, त्याला खूप प्रोसेस म्हणजे टाइम आहे, परवानग्या वगैरे बाकी, त्याच्यामुळे लगेच काय तिथं काय करत नाही असं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.